ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जामखेड तालुक्यातील जमादारवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात सुरू आहे. दुसऱ्या दिवशीची कीर्तन सेवा विकास महाराज वायसे शास्त्री, वारकरी शिक्षण संस्था लोणी फाटा यांची संपन्न झाली आहे. याप्रसंगी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या दरुक आंबोला केला गबाई, ब्रह्मांदिका तो न पडे ठाई, हालो नये चालो नये, सैरा वैरा काही बोलो नये या अभंगावरती चिंतन मांडत असताना त्यांनी म्हटलंय की आपण एकदा परमेश्वराला आपलंसं मानलं की आपली सर्व काळजी तो घेत असतो. पत्नीनं पतीच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं की पत्नीची सर्व जबाबदारी पतीला आयुष्यभर घ्यावी लागते, असा दृष्टांत देत चिंतन केलंय. पुढे बोलताना महाराज म्हणालेत की आपली संस्कृती धर्म टिकवण्यासाठी तर कथा कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. तरुणांचा धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग गरजेचा आहे. तसेच आज आपल्या देशामध्ये वृद्धाश्रम काढले जात आहेत, त्यामुळे पुढची पिढी ही संस्कारहीन होतीये, याचं प्रबोधन महाराज मंडळींनी कीर्तनामधनं करावं असं त्यांनी म्हटलं. संस्थेमधील चिमुकल्या वारकऱ्याने मृदुंग टाळ यावरती धरलेला ठेका आणि छोट्या वारकऱ्यानं मृदुंग वादनानं उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केलं. कीर्तनानंतर सर्व भाविकांच्या भोजनाची व्यवस्था संत एकनाथ महाराज सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आली होती.
जय देव जय देव जय वामन भाऊ, स्वामी भक्त जन गाऊ. जय देव जय देव माते समान.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.